नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे निमसोडच्या मैदानात आणि भरपूर बैल आलेले आहेत आजच्या मैदानासाठी. आपण लाईव्हमध्ये टाकलेला आहे आणि आता बकासूर देखील आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. जरी नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर देखील आज आलेला आहे निमसोडच्या मैदानात, पाहू शकताय. मोबाईल शेट आहे तिकडं. आपण निमसोडच्या मैदानात आलो आहे आणि पाहू शकताय सर्वांचा लाडका बकासूर आज निमसोडच्या मैदानात दाखल झालेला आहे. आज बकासूर निमसोडच्या मैदानात. आजचं नियोजन घोटच्या सर्जाबरोबर आहे, पाहू शकताय. नवम हिंद केसरी बकासूर. रोडात तिकडनं असं गेलं पाहिजे, नाही तर इथनं आता रानातनं जायला लागणार आहे मधनं. होय, पेरलंय सगळं. हो, घेतला असणार ना.
मध्ये का?
सूर्य असल्यामुळे.